Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महापालिकेचा धडाका, कोठला येथे "फेमस" आणि "गुलशन" इमारतींवर बुलडोझर. Ahilyanagar शहरात बेकायदा बांधकाम करून महापालिकेला डोळ्यात अंजन घालणाऱ्यांना आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी चांगलाच धडा मिळाला. कोठला राज चेंबर चौकात उभारलेल्या "फेमस" आणि "गुलशन" या दोन बेकायदा इमारतींवर महापालिकेने आज पहाटेच बुलडोझर चालवत जमीन उद्ध्वस्त केल्या. सकाळीच महापालिकेच्या अतिक्रमण पथकाने मोठ्या बंदोबस्तात ही कारवाई सुरू केली. काही लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहून कुणीच धजावलं नाही. जेसीबीच्या एका फटक्यात इमारती कोसळायला सुरुवात झाली आणि काही वेळातच त्या जमिनीत गाडल्या गेल्या. पॉवरफुल मंडळींच्या आशीर्वादामुळे वाचत होत्या अशी चर्चा सध्या रंगत आहे. कारण ही कारवाई काही वर्षांपूर्वीच होणं अपेक्षित होतं, पण काही बड्या धेंडांच्या पाठिंब्यामुळे ती टळत होती. अखेर आज महापालिकेने कसलीही तमा न बाळगता या दोन बेकायदा इमारतींवर हातोडा मारला. महापालिकेचा इशारा आता कुणाला गय नाही. महापालिकेने स्पष्ट इशारा दिलाय की शहरातल्या कोणत्याही अनधिकृत इमारतींना आता पाय रोवू दिले जाणार नाही.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.